Audio Jungle. Audio Jungle.
श्री दत्त जयंती निमित्त दत्तात्रय मंदिरामध्ये विविध कार्यक्रम सोहळा संपन्न. यावेळी सर्व महिला यांच्याकडून विविध कार्यक्रम संपन्न करण्यात आले.
गहू आणले आणि संत मंडळीला काय घातलं? गहू घातलं. अहो, कारभारी वेगळं निघायचं, दोघांना किती हो लागायचं.
सासू विकून
आणल्या तुरी.
2000ची साडी आणली हो मला धोतर पाहिजे. तरी पण माझ्या नावाने.
सासरा विकून तुरी.
अगं बाई, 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 तुरी कशाला गं?
सासू विकली हो.
अगं माझ्या आईला विकून तुला काय मिळणार तर तुझा झाला. अगं तुला असला नवरा मिळाला बागेला काय अनपड असून तुला 2000ची साडी नटून थटून नटून थटून आली. नथ घातली, गळ्यातलं घातले तरी माझ्या नावाने शंख.
सासू विकून आणल्या तुरी. घातले वारकरी. आणि जेवू घातले वारकरी.
मी वारकरी जेवले त्याचं पुण्य लागेल आपल्याला एखाद्या हलवून पाहणार.
अहो, तुमची सासू विकून मी काही पाप केलेलं नाहीये. सासू म्हणजे माया, मोह माया मी विकून टाकला. अहो, तुम्ही मला तुम्ही मला रोज थोडे थोडे पैसे देत होतात ना, मग मी ते जपून ठेवले होते.
माया उत्पन्न झाली. हो, हो.
ते पैसे जपून ठेवले होते
म्हणून तर तुला लव्ह मॅरेज केलं गं.
सासू विकून आणल्या तुरी, मोहरूपी मोह माया. आपल्याला किती असतं मोह सांगा बरं सगळ्या. आता सगळ्यांनी किती किती कोणत्या कोणत्या साडीत पैसे ठेवलेले का?
ही माझ्या
कोणत्या कोणत्या डब्यात म्हणते? चहाच्या डब्यात, साखरेच्या डब्यात, तुरीच्या डब्यात. कोणी कोणी ठेवलेले?
माझी बायको पण माझ्या खिशात पैसे
मोहरूपी सासू, मोहरूपी सासू मी काय केली बाजारामध्ये का सासू झाली, मी निसंग झालेली आहे. मला आता कशाचा मोह राहिलेला नाही. म्हणून तर तुम्हाला म्हणते, अहो कारभारी वेगळं निघायचं, दोघांना किती हो लागायचं. अहो कारभारी वेगळं निघायचं, दोघांना किती हो लागायचं.
बघा आता मी रामेश्वरला.
जाऊ दे, बायको करते, मी शेत सांभाळतो. माझं इथं सगळं परमार्थ ती बाहेर.
ऐका, सासरा विकला, सासू विकली, विकल्या चौघा चौघी विकल्या नंदा.
नको ग, असं करू नको माझ्या बहिणीला असं करू नको.
चौघी जणी विकल्या नंदा आणि पैशाची झाली धंदा. काय करू हो? ही गेली की ती येत होती, ती गेली की येत होती. कोणत्या नंदा होत्या? चार नंदा होत्या बघा.
माहेरवासनीचं पुण्य घ्यावं का नाही?
एक गेली ना दुसरी येते, दुसरी गेली की तिसरी येते.
माहेरवासनीचं पुण्य घ्यायला पाहिजे ना. लेकी बाई काय म्हणतात माझ्या बहिणी साडी चोळी.
अहो, दिवसभर तिला ही गेली की हिला सोडून आले ना दुसरी येऊन बसली, तिला गेले की तिसरी येते. चार चार जणी. अहो मला सकाळी स्वयंपाक करून ठेवला ना, खोटं बोलत नाही हो मला.
आणि तुझ्या बहिणी येतात तेव्हा स्वतः
आणि आणखी ह्याने म्हणते
स्वतः स्वतः बहिणी आल्यावर बासुंदी पुरी करते, माझ्या बहिणीला चटणी भाकरी घाल.
बघा आज सकाळपासून खाल्लं नाही, ह्यांनी जेवायला बोलवलं म्हणून गेलं.
हो का, श्रीखंड पुरी माझ्या भावाच्या घरी खाऊ घातलंय.
अहो किती पण स्वयंपाक करून ठेवते, ही आली की ती वहिनी हे द्या, वहिनी ते द्या. खरंच सांगते मी जेवले नव्हते, ह्यांनी आग्रह करून वाढला म्हणून मी आज खाल्ले हो चार घास.
खरं ओ बायानो, गळ्या शपथ सांगतो, माझ्या भावाच्या घरी आज श्रीखंड पुरी खाऊन आली, नाही म्हणते किती खोटं बोलते.
खोटं बोलत नाही. मग दुसऱ्याची आशा तृष्णा, अहो तुमच्या, अहो खोटं बोलत नाही हो, त्या नवगी सतवते त्यांच्या नंदा त्यांच्या बहिणीला विकल्या.
नको बाया, मग असं करू, माझं मन बघते का तू?
अहो आशा तृष्णा, आशा तृष्णा मनीषा ईशा ह्या चार जे आपल्या शरीरामध्ये उर्म्या आहेत ना, त्या सगळ्यांना मी काय केलं, विकलं बाजारामध्ये.
आशा, तृष्णा, मनीषा, ईशा.
आशाच राहिली नाही हो, कोणी तुम्ही नाही बोलले तर मी मनानेच येते तुमच्याकडे.
आशा ठेवायचं तर तुला ठेवलंच नाही मी. आशा ठेव, मन प्रसन्न ठेवलंय तुझं अगं.
हा मग म्हणून तर मी त्या चारी जणीला, म्हणून त्या चार जणीला काय केलं मी बाजारात विकलं, म्हणून माझे धूळधाणी काहीच झालं नाही.
म्हणून माझ्याशी लग्न केलंस.
आता आशा गेली, तृष्णा गेली, आशा गेली म्हणून मनीषा गेली, इच्छाच नाही राहिली आता मला कोणती.
माझ्यासाठी बोलायला दत्ताच्या देवळाच्या मागे यायचे.
संसार करून करून कंटाळले, म्हणून मला लोक म्हणते कधी बी तुम्ही मंदिरातच दिसता.
आम्ही पण मंदिराची मागे करते म्हणून इथं आली.
चला म्हणलं की निघतात मंदिरात.
बघा आणखी तुम्ही कधी आजमा मला पत्त्यावर वहिनी या म्हणले की मी तयारच असते. कशामुळं आशा मनीषा तृष्णा ह्या सगळ्या काय केलं मी विकून टाकल्या. म्हणून तर तुम्हाला म्हणते अहो माझं ऐका, तुमचं कल्याण होईल.
काय म्हणेल की तुझ्यासाठी काय पण.
हा आशा तृष्णा मनीषा या चारी मी बाजारात विकल्या, म्हणून माझी जी पैशाची धूळधाण होती ती थांबली आहे. पैसा म्हणजे माझा अमूल्य नरदेह, जो मनुष्याना सहस्रेषु कश्चित देते ती सिद्ध आहे. 64 योनी 84 योनी घेऊन नंतर हा मनुष्य नरदेह मिळत असतो. हा मनुष्य नरदेह सोपा नाही मिळणार.
दत्ताचे पुजारी आहेत पुण्यवान, म्हणून तुला नवरा मिळालाय धन्यवान.
म्हणून कधीही आपल्याला मिळालेला हा नरदेह वाया घालवू नका. नेहमी नेहमी हा नरदेह मिळत नसतो. म्हणून मी जी माझी तृष्णा इच्छा मनीषा ह्या सगळ्या काय केलं मी बाजारात विकून टाकल्या. त्याच्यामुळे माझा देह आता माझ्यापाशी कायमस्वरूपी राहिलेला.
अगं मला तू असं समजून सांगत जा.
आणि
देह काय तन मन धन. मला आपल्या बहिणी म्हणजे माझ्या बहिणी, भाऊ म्हणजे माझे भाऊ. माझा भाऊ दुनियाचा गरीब आहे.
अहो
तुला श्रीखंड पुरी खाऊ घालतो, मला असं होईल का?
अहो, चांगलं केलं तर दुसरं नाही तर परत 84 लक्ष येऊन जावं लागणार आहे.
अगं मला पोथी पुराणातलं समजून सांगत जा का मला थोडा.
म्हणून तर म्हणाले, वेळ नको का दोघांना?
रात्री बोलत जाऊ आपण दोघं देवाचं.
मग त्याच्यामुळे तर म्हणते.
रात्री साधू संतांच्या गप्पा मारत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.